असा करतो ना तू.
मी तरी पण काहीतरी विसरला कसा बाबा.
विसरू नको, विसरू नको.
कण येतोय कण गवलं नव चालला कसा. हे बाबा हे हे अरे आल्याला उद्धार आला आता हे एवढा उद्धार तो मला खूप वाढला मेल्या. करता करतात काम हे अशी काही कामं करतात.
झालं मी एकदम बरोबर केला ना?
अरे बाबा बरोबर केला, पण पहिल्या आल्याला इज्जत घालवली.
नानानू, ओ नानानू, आणि नेमके नमन कसं झालं नाही?
काय ग?
लाटण मारला ना बाबा मला
अरे मेल्या,
कामा हा बघा.
अरे मेल्या, अरे त्याची होती वाट लांबच उभा राहा. अरे मेला हाय बघ असा रेड्यासारखा.
नाना, अरे कोणाला हा काम दिला? अरे हा कोण?
अहो तात्यानू, अहो ह्याची माग याचा खानदानी खास म्हणजे याचा बापसन कंसाचा काम गाजवला. मला वाटलं गुलाब हाया पण तसाच करील, हाया गुलाब आला वाटून केला केला. हे भावा आता पुढचा काय घे नीट.
आता बघा कसा कसा.
हा घे.
मथुरा नगरीचा राजा मी कंस, माझी बहीण देवकी, जी माझ्या मनाविरुद्ध त्या वासुदेवाशी विवाह केला. माझ्या मनाचा झाला संताप, जो टाकला त्यांना बंदिशालेत.
अरे हे मिला, अरे काय मिला, नक्की कोण आहेस कोण तू? मला बारक्या पोराला गोष्टी सांगतो का? कंसाचं काम आहे तुझा. वाय जावायला दम ठेव. आणि हे मेल्या, अरे गादा कुठं ठेवलीस आहे? घेतली ना जा, येईल बाहेर. अरे मगा तरी ताट सांगतो काय बाबा, नीट घे, कंसाचं काम आहे, गाजलं पाहिजे. हा घे घे.
मथुरा नगरीचा राजा मी कंस, माझी बहीण देवकी, माझी बहीण देवकी तिने माझ्या मनाविरुद्ध वासुदेवाशी विवाह केला. माझ्या मनाचा संताप झाला, माझ्या मनाचा संताप झाला आणि देवकी वासुदेव यांना बंदिशाळेत टाकले.
अरे मेल्या, झाला झाला चुकला. असा वाटत होता. परत घे एकदा घे ना बाबा, बघतोस का माझ्याकडे मेल्या? अरे बाबा भाषण घे नीट. काय
ई हा हा ई हा हा हा. मथुरा नगरीचा राजा मी कंस, माझी बहीण देवकी, माझी बहीण देवकी, तिने माझ्या मनाविरुद्ध, माझ्या मनाविरुद्ध त्या वासुदेवाशी विवाह केला.
वा.
माझ्या मनाचा संताप झाला आणि आणि देवकी वासुदेव यांना बंदिशात टाकले. इतक्यात आकाशवाणी झाली, इतक्यात आकाशवाणी, कंसासुर सहोदरा, कंसासुर सहोदरा देवकीचा आठवा पुत्र वध करेल. देवकीची साईच्या साईने मरण टाकली आणि सातवी कन्या, सातवी कन्या काशीला गेली.
अरे सोलापूरात गेली मेल्या. मेला करणार कोण काशीला गेला? मेला काशीला जाणार? अरे मेल्या काशीला नव, गेला आकाशी गेली, आकाशी गेली. असा भाषा नाही.
इथंच पाणी
अरे इथंच नाव आल्याला माती खाल्ली साई मेल्या.
आता बघा बरोबर आहे.
हा घे.
ही, हा, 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 हा. सातवी कन्या, सातवी कन्या आकाश गेली. इतक्या पुन्हा आकाशवाणी, कंसासुर सहोदरा देवकीचा, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. कृष्णा, कृष्णा, तुझा जंत जवळ आलाय.
मामू, काय बोलतो? अरे जंतू तुला.
अरे मेल्या, अरे काय मेल्या, कोणता बंद झालं? हा असा काही भाषा नाही. मी याला काय आता बघू दे. अरे ये गुलाबा, अरे मेल्या तुझा अंतर जवळ आला असा भाषा नाही. हे काय सांगी? हा घे घे.
ही, हा, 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 हा. ही, हा, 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 हा. कृष्णा, मी तुला सोडणार नाही. ही, हा, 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 हा. ही, हा, हा, हा. ही, हा, हा, हा.
मामू, अहो यांना सांगा परत पाय दिला.
काय रे? काय झालं आता परत?
हाता बघा, परत पाय दिला ना पाय टाक्यात आहे.
हा कशाला?
अहो ह्याला मी चांगलं काम केलं असा.
माहिती आहे, माहिती आहे. मी याला कधी उठतो तर नीट उभा राहा. याला काम करणार, याला माहित आहे काम करायचं असता. आता तुला काम करायची गरज नाही मेल्या. तर वाईट कसा काम करतो आपण
हे सगळं घातली हो, काम कसं करू मी?
मी याला काम करणार तर नीट बस. मी याला हे बाबा, तू तुझा काय तर घेतो काय का पुढचा?
चल चल चल.
आता बघा.
हा घे.
ही, हा, हा, हा. ही, हा.